ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी तुम्हाला एक महत्त्वाचं सांगणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या मंडळीने माझ्याकडून दीक्षा घेतलेली आहे, गुरुमंत्र घेतलेला आहे, त्यांनी हा व्हिडिओ अवश्य ऐकावा, पाहावा. आणि इतर जी माझ्यावर खूप प्रेम करतात मंडळी, माझ्याविषयी त्यांना आदर वाटतो, अशा मंडळींनी सुद्धा पाहावा. ज्या वेळेस तुम्ही माझ्यावर प्रेम करता तेव्हा मला तुमच्याविषयी काहीतरी तळमळ वाटते, म्हणून मी काही गोष्टी तुम्हाला रागावून बी बघतो, बोलतो. त्या संदर्भात हा व्हिडिओ आहे आजचा. तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे की 4-5 दिवसाची गोष्ट आहे. माझा शिष्यच आहे, 2-4 वर्षापूर्वी त्यानं गुरुमंत्र वगैरे घेतला, त्याला एकदम ह्याच्यामधून मी बाहेर काढलं, एक चांगल्या मार्गाला लावलं. चांगल्या मार्गाला लावलं, त्याने पण ऐकलं, तो चांगला आहे तसा मनाने खूप, म्हणजे खूप चांगला आहे, म्हणजे त्याला माझ्याविषयी खूप आदर आहे, त्याच्याबद्दल बी काही नाही म्हणणं, खूप आदर करतो, सगळ्या गोष्टी खऱ्या येतात. पण झालं काय नेमकं की 2-4 दिवसाखाली काय झालं, आता तो तिथं राहतो मंदिरात, संध्याकाळी राहतो आणि आंघोळ वगैरे तिथंच केल्या जाते. मग त्याची जी टॉवेल होती काय, ते टॉवेल तिथं मंदिराच्या समोर जाळी अशी, आता कुणी जर माझ्याकडे आलं असेल त्यांनी पाहिलीच असेल ती जाळी, त्याच्यावरती वाळू घालत असेल सकाळी आंघोळीची ओली झालेली टॉवेल. आणि आता श्रावण महिना चालू असल्यामुळे ते काय झालं, त्या टॉवेल कुणीतरी घेतली त्याची आणि तिथं मंदिरातलं काहीतरी साफसफाई केलं. आता ते मला नेमकं माहीत नाही काय केलं कुणी. आता बरेच बाया पोरं येतात, काही कुणीतरी घेतली आणि ते पुसलं काहीतरी आणि ते त्याला माहीत नाही, ते आंघोळ करून निघून गेलेला होता. आणि संध्याकाळी ज्यावेळेस रामांच्या वेळेस आलं त्यावेळेस तो ते तन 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 करायला, कुणीतरी मुद्दाम म्हणून करतं, काय करतं असं, माझे त्यावेळी मुद्दाम होत त्यांनी मी इथं येऊन म्हणून काय का बडबड बडबड चालू होती. मी त्याला शांत हो म्हटलं. आता ही किस्सा फार महत्वाचा आहे. मग शांत होऊन जाऊ दे बघूया. मग त्याच्यावर तेवढं म्हणलं, तेवढं बी ऐका नाही तशी तो मनामध्ये एवढा टेन्शनमध्ये चाललं होतं त्याचं की मग मी थोडंसं रागावून म्हटलं, तू कशाला तिथं समोर घातलीस वाळू, म्हटलं तिकडे बाजूला तुला जागा नव्हती का, म्हटलं. मी बोललो त्याला.
मग तर त्याचा राग जास्तच झाला. आता राग जास्त झाला म्हणजे काय, त्याला मग माझ्याविषयी फार वाईट गोष्ट वाटली, त्याच्या मनाला लागलं माझं बोलणं, की मला माहीत नाही कशामुळे एवढं करायला ते. त्याचा उलगडा आज झालाय म्हणून मी तुम्हाला ही आता बोलतोय. तर काय मग तर त्याला मनामध्ये वाटलं की आता महाराजच म्हणजे माझीच टॅवली करून मलाच बोलायला लागले. आ मी म्हणतो तिकडे इथं कशाला समोर घातलेस तू, पाठीमागं तिकडे जागा नाही का तुला, असं बोललो ते त्याला त्याचा इतका राग आला की मग तर ती फारच टेन्शनमध्ये आलं. मग 2-3 दिवस त्याचे चाललं तिचं. आणि नेमका आज मी त्याच त्याच 2-3 दिवस मी त्याला समजावून सांगितलं, अरे बाबा आपण तिथं कशाला आपल्याकडे जागा, जाऊ दे कुणी केलं असेल ते. मी त्या शोध बी घेतला कुणी केलं, ही सर्वच माहिती घेतली, सर्व झालं, पण मी त्या लोकांना काही म्हणलं नाही. घेतली घेतली जाऊ द्या, तसं काय पुसलं पुसू द्या, मी काही बोललो नाही. मग त्याला जास्तच वाटायला की ह्याला माहीत असून सुद्धा की त्या माणसाने काहीच बोलत नाहीत. सगळ्यात महत्वाचा त्याला टेन्शन कशाचं येलं की एवढं म्हणजे मी एवढा जवळचा, मी एवढं मला सांगता, चांगलं सांगता, तर मग त्या लोकांना का बोलत नाहीत? त्या लोकांनी एवढा गुन्हा करून ह्यांनी असं केल्यानंतर त्या लोकांनी सांगायला पाहिजे त्यांनी, त्याचं म्हणणं. मग ते पुन्हा असं करणार नाही, हे त्याचं म्हणणं. पण माझ्या मनात हे वेगळंच असतं. त्याचं मग जास्त टेन्शन घेतलं की महाराज त्या लोकांना बोलत नाहीत, मलाच बोलले, मलाच बोलले, मग ते सारखा टेन्शनमध्ये. आज त्याला मी म्हणजे 2-3 दिवस समजावून सांगितलं. आज तो आला सकाळी, आल्यानंतर मला तिकडे मंदिर आल्यानंतर मी बरोबर आलो, मी घरी समजावून सांगितलं त्याला की बाबा अरे बाबा तसं म्हणलं तुम्ही सुद्धा, तुम्हाला सुद्धा माझंच खोटं वाटतंय, असलं तसलं चालूच होतं. मी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, अरे तुला एक गोष्ट सांगू का म्हटलं, कसं असतं ते, तुला वाईट बोलण्याचं वाईट वाटायलंय, पण मी सांगू का, याचा अर्थ असा समजून की माझं तुझ्यावर प्रेम नाही का, तुझ्याविषयी मला वाईट म्हणजे चांगलं वाटत नाही, असं काही नाही. ते तुला माझी गोष्ट सांगतो. मी त्याला वेगवेगळे उदाहरणं दिली. मी माझी गोष्ट सांगतो आणि मंडळी तुम्ही पण ऐका ती गोष्ट, काय गोष्ट आहे ते नेमकी. तर त्याचं असं आहे की माझे आई वडील, तुम्हाला खूप वेळा व्हिडिओमधून सांगितलं की मला कुणाचं प्रेम भेटलं नाही, कुठल्या नातलागाचं प्रेम भेटलं नाही, काय नाही. आज समजा सांगायचं तर प्रेम कितीतरी वर्षानंतर, म्हणजे माझ्या मते 60 वर्षानंतर हो का, परवाचे, हा नाही कोणवारी बरं, ह्या 2 दिवसाखाली हे बाई बहिणीनं राखी बांधली. आता म्हणजे नातलं कितीतरी वर्षांना, म्हणजे एकुलती एक बहीण आहे मला, ही राखी बांधली तिनं बहुतेक परवा दिवशीच, कितीतरी वर्षांना.
म्हणजे जसे मोठे झाले तेव्हा लहानपणीच काय बांधलेलं असेल अगर कधीतरी चुकून उकून, म्हणजे 7, 8, 10 वर्षानंतर मला राखी बांधली. ही नातलग एवढे जवळ आणि ती लई जास्त लांब नाही, 10 किलोमीटरवरच राहते ती. ती बी आली नव्हती, मीच गेलतो तिच्याकडे. तर एवढे म्हणजे भाऊ सगळे नातलग ही मला म्हणजे मला माझ्यावर त्यांनी कुणी प्रेम केलं नाही, कुणी जवळचं एवढं समजत बी नाही. तर आता समजत असतील काय माहिती, मी बी त्यांच्यात कुणाचं मिसळत नाही, काही नाही. ही माझं क्षेत्र वेगळं आहे सगळं. त्या ह्या गोष्टी पण त्याला सांगितल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आई वडिलाचा विषय बोलतोय मी. तर मला काय व्हायचं, लहानपणी कोण्या मुलांमध्ये जर खेळायला गेलो ना आणि तिथं मुलांमध्ये काही भांडण तंटा झाला, बऱ्याच वेळेस मी कमजोर होतो, जरा असा कटकळ होतो, म्हणजे असं निव्वळच एकदम वीक, म्हणजे खाण्या खाण्याचं काही नव्हतं मला, खाण्यावर कुणाचं लक्ष नसतं, घरी कुठे जेवतो कुणी आवर्जून आई कधी जेव बाबा म्हणलेले नाही, आठवत नाही मला, ये तू जेवण करच, अगर त्यांना वाढून दिलं काही आठवत नाहीत गोष्टी. म्हणजे आवर्जून नावाचं अगर कुणी पप्पानं आमच्या अगर <laughs> बाबांनी म्हणा कुणी आम्हाला काही कधी म्हणजे असं आवरून जेवाय बसवलंय, अगर एकत्र सगळे आम्ही जेवायला बसलो, हे काही गोष्टी काय मला आठवत नाहीत. हे असंच होतं का बाहेर फिरत ते कुठलं लहानपणापासून बी. त्याच्यामुळं प्रेम नावाचं काय जे असतं ना ते मला गोष्टी मिळाल्या नाहीत. कुणी कधी मला असं आठवत नाही की मायेनं कधी हात आपल्या पाठीवर फिरवलाय ह्या गोष्टी. आता ही मुलांमध्ये गेल्यानंतर बी काय व्हायचं की मुलांमध्ये गेलो आणि तिथं जर मुलांमध्ये काही भांडण झालं तर ते भांडण जर मी घरी सांगायचं म्हटलं तर मी सांगणं तर दूर, कारण मलाच रटे बसायचे, असे बदडायचे म्हणतात तुम्हाला काय सांगू, अरे बापरे खूप बदडायची. कित्येक वेळेस ती फुकणी नसते का अशी चुलीमध्ये फुकारायची, आता काही फुकण्या नाहीत राहिल्या तसली, अशी चुलीमध्ये जाळ घालण्यासाठी असे जुन्या काळामध्ये लोखंडी पाईप होता आमच्याकडे, लोखंडी पाईपाचा तुकडा होता 1-1.5 फुटाचा, त्यांना ती फुकायची असं. मग एक दिवशी कशा तरी आंघोळ काहीतरी करीना गेलो का काहीतरी होता घोटाळा, मला काही काय मला आठवत नाही एवढं, पण मी का काहीतरी झालतं तर ते बसल्या जागेहून आईनं फुकारी फेकून मारली होती. पण योगायोग असा झाला की ती फुकारी येणं मी पटकन धरणं तिला, आणि तशी फुकारी घेऊन पळून जाणं, हे असले आमचे माकड चाळे होते. त्याच्यामुळं मला घरी कधी बाहेरली गोष्ट झाली, कुणी मुलांना मारलं, घरी सांगायचं म्हणजे अवघडच होतं. घरी सांगलं की रटे बसायची, त्याच्यामुळे सांगत नव्हतो. बरं, ह्याचा अर्थ असा नव्हता की त्यांचं प्रेम अगर त्यांना आता लेकरू म्हणल्यास थोडंसं प्रेम असतं, निवळ नसतं असं थोडंच असतं, पण ते कधीही माझी चूक नसतानाही मलाच मारायची. त्याचं कारण आज कळतंय मला. त्यावेळेस त्यांचा राग येत होता, मला खूप राग यायचा मला. त्या मुलांना बोलायच्या ऐवजी मलाच का बोलतात ते, त्या मुलांनी मलाच मारला असून मी मलाच इकडं बी मार बसतो, ह्या गोष्टी वाटायच्या मला, तिरस्कार वाटायचा आईवडिलाविषयी.
हा, पण आज त्या गोष्टीचं महत्त्व आणि त्या गोष्टीमुळं हा महाराज झालो मी. एक महत्त्वाचं सांगायचं, आज माझ्यामध्ये जी वृत्ती आहे, कारण त्यांनी जर मला प्रेम दाखवलं असतं मी तुमच्याशी जोडल्या गेलो नसतो, महाराज झाला असतो तितकापुरता झाला असतो. त्यांनी जर मला तिथंच गोड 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 मोलीमध्ये जर बसवलं असतं ना तर मी घरीच राहिलो असतो. मी महाराज झालो कारण मला प्रेम काय चीज आहे काय आहे ह्या गोष्टी मला कळल्या. आणि त्यांचं असं करणं ही आता त्याचा अनुभव घेतल्यानंतर मला वाटतं त्यांनी ते जे करत होते तीच योग्य होतं. कारण काय असतं की आपण जर त्या गोष्ट नाही केली, त्यांचं योग्य बोलणं कसं होतं की मी जर मुलांमध्ये नाही गेलो, मी जर मुलांमध्ये नाही गेलो तर ती कशाला मारतील? हा, बरोबर आहे ना? तसं या आमच्या कार्यकर्त्यांना, शिष्यानं समजा की तर टॅवेल त्या जाळीवर नसती टाकली तर लोक पुसण्याचा संबंधच होत नव्हता. तिकडे बाजूला ठेवले असणार कशाला ते काय करत होते? हा, म्हणजे ही माझ्यामध्ये गुण आलेले, आई वडिलांचे गुण आलेले, ते गुण मी त्याला सांगितले की बाबा हेच आई वडील मला करत होते म्हणून मी तुला सुद्धा रागवलो. याचा अर्थ असा समजू नको की माझं तुझ्याविषयी प्रेम नाही, अगर प्रेम तुझ्याविषयी आदर नाही, असं काय नाही. मला चांगलं वाटतं, तुझी सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत, परंतु मी तुझ्यासाठीच मी जे सांगितलं, मी जी काय बोलून गेलो ते तुझ्यासाठीच आहे महत्त्वाचं. कारण माझे आई वडील मला असं करत होते आणि त्यांचे गुण माझ्यामध्ये आलेले आहेत शेवटी. कारण आपण तू जर त्या समोर जाळीपुढे आपण टॉवेल नसतीच वाळू घातली तर तुला ही असे लोकांनी कशाला घेतली असती, हा माझा उद्देश. म्हणून तू बाजूला का केले नाहीस, बाजूला का वाळू घातली नाहीस, हे मला म्हणायचं होतं. मी अशा गोष्टी अनेक गोष्टी मला त्याला पटवून द्याव्या लागल्या. थोडंसं कुठेतरी शांत झाला ते. म्हणलं तुझ्यामध्ये हित तुला कळावं ह्या गोष्टी म्हणून मी तुला रागावतो, याचा अर्थ असा नाही की तुझ्याविषयी मला प्रेम नाही, असं काही नाही आहे. तू सुधरावं, तुझ्यामध्ये चांगले गुण ह्या यावे, चांगलं सुधारणा व्हावी यासाठी मी बोलतो. याचा अर्थ असा नको काढू म्हटलं. खूप समजावून सांगितलं. तर मग त्याला थोडंसं पटलं आणि तो थोडासा शांत झाला आज. म्हणून मी आजचा व्हिडिओ टाकतो तुम्हाला. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो, मी तुमच्यावर सुद्धा कधी कधी रागावतो, बऱ्याच शिष्यांना मी रागावतो. तुम्हाला आठवा, बरेच जे माझ्या जवळचे घनिष्ठ आहेत, म्हणजे जास्त सतत मला प्रत्येक गोष्ट विचारतात, असे जे आहेत ना, मी त्यांच्यावर रागवतो. एक तर आमची एक शिष्य आहे, हा, ती माझ्या म्हणजे मुलगी, कारण मी मुलगीच मानले तिला. आता ती मुलगी अशी ताण देते मला, कविता नाव आहे. अशी मुलगी ताण देते ना मला, खूप देते ती. प्रत्येक गोष्टी, छोटी छोटी गोष्टी मी विचारा, फोन लावणार, काय फोन लावणार. मग तिला मी 70 वेळेस सांगितलं की फोन मी कामात असतो, माझ्याकडे समोर माणसं आले असते, काही फोन लाव. बरं, एकदा लावून बसत नाही, परत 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 लावणार म्हणून परत परत. काय आता एकदा घेतलं नाही म्हणून समजून घेत नाही ती. हां, आता पण मुलगी म्हणजे काय छोटी नाही, लग्न झाले, तिच्यात लेकरं मोठ्या इथं. हां, पण ती बरोबर एकदा दोनदा तीन तीन चार चार वेळेस, आता थोडंसं कमी झालंय जरा, मी रागावून रागावून. ते एकदा लावले सात सात वेळेस ती बोल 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 चिडून मग मला ब्लॉक नंबर करावा लागतो. बऱ्याच वेळी ब्लॉक नंबर करत असतो तिचा, दोन चार दिवस घेतच नाही मग फोन, मग व्हॉट्सअप फोन चालू करणार. मग कधी कधी माझे मला वाटतं ठीक आहे बाबा, मग माझे मन माझे मला वाटतं अरे आपलीच जर मुलगी असती सक्की आणि असंच मुलीनं जर आपल्याला केलं असतं, आपण असंच केलं असतं का? पुन्हा मनामध्ये वाईट वाटतं, जाऊ द्या आता मुलीला तिकडे त्रास होत असेल. आज जर आपली मुलगी असती सक्की, आपली मुलगी स्वतःला जर असती आणि अशी जर तिनं तिच्या घरच्या काही अडचणीमुळं आपल्याला कॉल करत असेल, आपण असं केलं असतं का? पुन्हा अजून आमचा पाजर फुटतो मायाचा, पुन्हा ब्लॉक नंबर काढायचा आणि परत अजून आम्ही <laughs> चालू पुन्हा बोल. कधी वेळ असं बोलतोय मी, पण अशी ताण देते ना थोड्या थोड्या गोष्टीला जाणणार, मग तिला कळत नाही, वेळ काळ कळणार नाही. एकदा तिनं पण जाऊ द्या, लाड लाड आहे आपली एक मुलगी, काय असं आपण तिला मुलगी मानलंय. हां, मग मुलगी मानलं तर आपली स्वतःची मुलगी बी अशी केल्यानंतर आपण असं केलं असतं का, ही येतो विचार. आणि मग मी परत अजून बोलतो, पण खूप त्रास देते तशी तशा प्रकारे. लाईट गेला असं तर अशा पद्धतीनं चालतं. मी वाटतं मी रागवतो, खूप रागवतो तिच्यावर सुद्धा. मी असं रागवत नाही, इतकं रागवतो तिला तर की काय सांगू तुम्हाला. खूप खूप रागवतो मी तिला, चिडतो. पण परत एवढं चिडून सुद्धा तिला बी राग येत नाही का काय घोटाळा आहे, काय आमचं नातं आहे कवाचं काय ते कळत नाही. ती परत तेवढं रागावून सुद्धा ते मला कुठून ना कुठून दुसऱ्याच्या फोनून तर फोन लावणारच. हां, दमच काढीत नाही. मग मला ते नवीन नंबर असला की लक्षात येत नाही. मी घेतला पण की ना ना एक मिनिट बोलायचं, एक एक मिनिटं म्हणीत म्हणीत 10 मिनिटं घालवणार, असला नमुना आहे. तर ती समजा ही सगळ्या कशा असतात, एकामेकाविषयी वाटणारा आदर असतो, प्रेम असतं, माया असतं, म्हणून ते बोलतात. याचा अर्थ मी रागावलो अगं ती बी समजून घेत नाही असं नाही, थोडं घेते ना, समजून घेते की बाबा राग त्यांच्या मागे कामं असते. रागावलो ह्याचा अर्थ मी तुमच्यावर प्रेम करत नाही, अगं तुमच्याविषयी मला प्रेम वाटत नाही असं काही नाही. ते मी तुमच्या चांगल्यासाठीच रागावतो, कधीही तुमच्या चांगल्यासाठीच रागावतो, विनाकारण रागवतच नाही.
आता बरेच ही ती झाले, बरेच शिष्य आहेत असे. मी कधी कधी ती सारखं सारखं तेच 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 घराणं करायला अगर काय करायला, तुम्ही रागावतो, कधी फोन घेत नाही मी त्यांचा. हां, कारण ह्याचा अर्थ मी मनातून त्यांना काढून टाकलेलं अजिबात नसतं काय, पण काही कालावधीसाठी मी तसं करतो मी. आता बरेच जण आहेत, मला वाईट वाटतं, माझी मला वाटतं नाही उगाच ते आपलं त्यांना दुःख आहे, कुठंतरी टेन्शन आहे म्हणून ते आपल्याला फोन करतात, म्हणून करतात, विनाकारण कशाला करतील वाटतं हो. पण माझ्या समोर बी खूप प्रॉब्लेम असतात समोर. हां, मी शेवटी माणूस आहे आणि माणूस असल्या मला पण मन काही गोष्टी असतात, मला पण टेन्शन येत असेल ना, मग मी कधी कधी होतं माझ्याकडून, मी नकळतपणे भडकीने बोलून जातो. याचा अर्थ असा नाही की तुम्हाला मी वाईट बोलतो असं नाही, त्याच्यातून त्याच्यामागं माझा चांगला उद्देश असतो, तुम्ही सुधारावं, तुमच्यामध्ये काहीतरी बदल व्हावा, या गोष्टीसाठी ही पद्धत वापरतो. आजचा व्हिडिओ याच्यासाठी सांगतोय तुम्हाला की जरी मी नकळतपणे तुमच्यावर रागवलो, तुमचे फोन ब्लॉक करतो. हा तुम्हाला चांगला अनुभव आहे, बऱ्याच जणांना अनुभव आहे माझा. मी ब्लॉक करतो, अगर तुम्हाला रिप्लाय देत नाही कधी कधी कामाअभावी कशामुळे, तर याचा अर्थ असं समजायचं नाही की मी माझं तुमच्याविषयी जी वाटणारं प्रेम आहे काय ती कमी केलेलं नाही, माझं आहे तीच आहे. फक्त काही कालावधीसाठी ताणतणावात असलो, कुठलं समोर काही कामं असले, अगर काही असलं, सारखं सारखं फोनवर मला बोलता येत नाही, अगर मेसेज करता येत नाही, म्हणून मी तशा गोष्टी करतो. पण तुम्ही माझ्या हृदयामध्ये आहात आणि ते सदैव राहावं आणि आपले जे नाते असतात ते नाते सतत टिकून राहावे. आता मी तुम्हाला स्वीकारलंय, एकदा मी तुम्हाला गुरुदीक्षा दिली, गुरुमंत्र दिलाय, याचा अर्थ असा नाही की मी त्यावेळेस मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करून एक शपथ घेतलेली असते की मी त्यांना आयुष्यभर साथ देईन, त्यांच्या पाठीशी उभा राहीन, हां, आणि त्यांच्या अडीअडचणीही दूर करील, मी त्यांना कधी विसरणार नाही. अशा गोष्टी जी असतात ही केलेल्या असतात. मग मला तुम्हाला विसरून चालेल का? हे थोडेफार माझ्याकडून होतं कधी ताणतणावामधून. तर एवढंच मी सांगू इच्छितो की तुम्ही असं काही मनामध्ये धरू नका की मुद्दाम होऊन असं करतं, मुद्दाम वगैरे काही नाही. तुमचं माझं जे नातं आहे, जे जन्मभरीचं नातं आहे, गुरु शिष्याचं नातं आहे आणि मी तुमच्या पाठीशी सदैव राहणार आहात. आता माझ्यापेक्षा खूप वडीलधारी मंडळी पण आहेत, खूप वडीलधारी, माझ्यापेक्षा 10-10 20 वर्ष मोठे आहेत, पण ते गुरुच मानतात मला, माझे दर्शनच घेतात, आदरच करतात, आणि लहान बी आहेत, काही माझ्या बरोबरचे आहेत. याचा असला आता मी तुमच्याशी कनेक्टच राहिलो, ते आयुष्यभरासाठी राहिलेलो आहे. मी तोडण्यासाठी, नातं जोडले ही तोडण्यासाठी अजिबात नाही आहे, ही कायमस्वरूपी राहणार आहे मी. फक्त आपली चकमक उडते, हां, तर ती चकमक फक्त विचारात कधीमध्ये तुम्ही तुमच्या डोक्यात वेगळे विचार असतात, माझ्या डोक्यामध्ये वेगळे विचार असतात, याच्यामध्ये कुठेतरी होतं, प्रॉब्लेम येतो, म्हणून हे चलतं. तरी कृपया मी तुमची क्षमा मागतो, लहान असाल मोठे असाल तरी. क्षमा मागण्याचं कारण म्हणजे असा मी उद्देश करत नाही, तुम्हाला वगैरे मुद्दाम टाळत नाही, काही नाही. ती माझ्या मागे थोडेसे काही लोड असतात, काही समजून घ्यावा. कधी टेन्शनमध्ये असल्यानंतर फटकीने बोलून जातो माझ्या, त्यावेळेस अशा गोष्टी होतात, म्हणून हा आजचा व्हिडिओ. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत, सुखी रहा आणि